जय महाराष्ट्र पब्लिक, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या हक्काच्या आगरी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव SHANESH BHOIR. तर विषय असा आहे का अलिबाग अलिबागमधून तर आलोच. आत्ता विषय एप्रिल महिन्याचा, म्हणजेच आपल्या आई एकविराच्या पालखी सोहळ्याचा. तर आम्ही चाललो एकविराला. तर अर्धी पोरं गेलं ना आमच्या तिकडे एकविरा पोचले. आता मी आणि सुजल बाईक घेऊन चाललो, अजून विनय आणि अजून पोरं आपली आहेत पक्की. तर चला आम्ही अर्धी सकाळी पण येणार आहे आणि आता आम्ही बघू किती जण जमतो. तुम्हाला भेटू डायरेक्ट आता विनय आणि तिथं, आणि एन्जॉय करत राहा. चल let's go. Sujal Vadel.
तुम्हाला भेटतो पुढे आता. काय पोरा बिरा जम जमा झालेत तिथे. कंटिन्यू करा vlog आमचा. चलो let's go.
Bus stop नेली तिकडं दूध आणायला तंचे टाकली त्यांनी.
Guys, Yadnesh Yadnesh पवन बसले तर हे नाही का तू कलर आहे
नाही, उद्या पाणी टाकायला जावं लागेल मला
त्याला नेल तवा येईल ना कोणी,
हो तू
सकाळचे.
त्याला नेल तवा कोणी येईल ना.
<laughs> विनय कुठे?
नेवा लागेल बिनदार गाडी कवा बी माझी तयार आहे.
विनय कुठे? ए यज्ञेश, विनय कुठे?
विन्या नट्टे, नवरी नट्टे.
अजून नटते ना,
हम्म.
मावं गाडी कवा बी तयार असते, दिवसा नाही.
नवरी नटते. तर चला विनय येतो,
चल बघू तुझी गाडी बघ.
पाणी टाकायला लागेल सकाळचे.
विनय येते, यज्ञेश आहे. आम्ही निघतो आता.
इम्पॉर्टंट काम दिले ना.
<laughs> गाईज विनू आला.
आवरत जेवली आवरत समजा तुझी जेवली बघ आवरत तो तिकीट लागले.
विनू गाईज विनू आला. विनू कुठे चाललोय?
ब्लॉग मध्ये जेवू नको पहिले.
ब्लॉग मध्येच भाई.
मग दोन मिनिटं थांब.
कळंबोलीचे टोल नाक्यावर थांबलो आम्ही. बघू शकता तुम्ही यज्ञेश, विनू आणि सुजल. आता आम्ही अंशा जाताव डायरेक्ट, तुम्हाला तिथंच भेटता एकविरान, कारण की आता डायरेक्ट सुजल भाई रायडर बनणार नाही, यज्ञेश भाई रायडर बनणार आहे. तर चला आपण भेटू डायरेक्ट तिथं. चला रायडर.
बाल्या मामाला लागले.
राकेश गाव जय. काय फायनली पोहोचलो आम्ही एकविराला. विनू रायडर, रायडर चेंज आता. आता या मग इकडे आता आम्ही जाता, आमचे पोरा काय ते व्हावं जाऊ. तुला काय वाटतं का बोलले विना? चला भेटू, आमचे पोरा आहेत. पोहोचलो फायनली, चाललो पाया पडायला. आता डायरेक्ट वरती जातो, खालती पाया पडून डायरेक्ट वरती जातो. हे बघू शकता आरती चालू आहे.
काय करतीये?
हा आतमध्ये बघ.
चला जा मग.
काय करतीये? तो कच्चा मित्र होता, कच्चा पोरा.
माझं म्हणणं का आम्ही तिघा लाईनीला लागले आहोत. आमचा एक माणूस विनया, तुला कसं वाटतंय, कसं वाटतंय लपून जाऊन एकट्यालाच? हा, या सोबत नाही आलं, सोबत नाही तुला, या सोबत नाही तुला. <laughs> गवशी
भासा भासा भासागलेला गवचीत घेतलेली भेटत नव्हता.
यज्ञान पक्की गर्दी आवडे सकाळचे पण, हा पक्की गर्दी आवडे सकाळचे पण.
लाई लाई एकदम भयानक.
चार वाजता पोचले, पाच वाजता वरती येत. आता
बस बसून मी दिला नाही बस.
गर्दी पक्की होले.
बाय बाय
आलो आलो चालले मग पुरं.
विन्या आमट्या चालली बघ पुरा आमट्या.
बाबा तुझ्या विनय दिसते नाही रे.
विन्या यो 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 आहे सगळं.
विनो गाईज दर्शन झाला आमचा एक नंबर. अभिषेक नव्हता होला म्हणून व्हिडिओ काढून दिला नाही. विनू चाचू,
विनय अंकल.
विनू अंकल, सुजा, चला बाहेर निघता बाहेर. दर्शन झालं, आम्ही निघलो. वेणा वेणू कुठे काय बोलायचं तुला? दर्शन कसं झाला?
चांगला झाला एकदम.
हा
आम्ही लवकर आलो, आम्हाला लवकर फायदा झाला, आम्हाला येऊन चांगला दर्शन भेटला आम्हाला.
हा नंतर भेटतो आता खालती डायरेक्ट जाम दमल्यावर. पक्की पब्लिक वारले गाईज, पक्की पब्लिक बघू शकता. <laughs> नाही काय नशीब येत नाही लवकर नव्ह का आपण
नाही तर हाल बेकार होल असतं आपल्याला.
सगळा आठ बघू शकता मंदिर. अजून अभिषेक झाला नाही.
चला चला जाऊ दे.
सो गाईज आम्ही आता आमचं दर्शन वगैरे झालं, आम्ही निघतो आता.
कोट्या तोडते आली गाईज, दर्शन बिर्शन झालं, आता निघतो आता
त्या फोटो गाडीच घेतल्या तर निघतो आता इथून, घालती उतरतो, भेटतो तुम्हाला आता.
डायरेक्ट रूमवर झोपाला मोबाईलच्या बरोबर
<laughs> रूमवर जातो आता ना, तिथं झोपतो ना, नंतर उठतो ना, डायरेक्ट तुम्हाला दिसतो.
दिसतो तयार होऊन झोप बघ जशी दारू पिले डोले बघ कसं लाल होले बघ बघ.
येस.
गाईज पायऱ्या उतरतो आम्ही बाजूला जाम थांबलो आता. मगच्या परत ये, मगच्या परत येऊ आम्ही.
ओपण्या ओपण्या
नाही ग विनया परत येऊ ना मगच्या.
पालखीला येऊ, पालखीला आता विनय आला तर मी येईन.
हे बघू शकता पंढरी शेड आणायला
यो आता ना यांनी फिट अक्षा तुम्ही बघू शकता, तुम्ही तुम्ही बघू शकता गंदी बेडा
कंदी बेडा.
टेकला ना आवरा, मग तुम्हाला लोटीच गेली तुमची.
गाईज खाली भेटू, खाली खाली भेटू.
म्हणजे आम्ही लो चढलो ना तो गर्दी नव्हती, आता दिसला नाही
बुंदीचा लाडू, बुंदीचा लाडू बघू शकता तुम्ही. ए मोतीचूर चाल. काय उतारलो खाली वेल्या नाश्ता करायला सगळे भेटल्यान.
मामा भुकल्यान नको जामदे
भक्त.
आलं.
बघत त्याचा अंगाने तर त्याच्या डोप्यान होता नवस होता तुझा डोप्यानो डोप्यानो नवस होता.
हम्म कपडे बी नव्हते घेतले त्यांनी, कपडे बी नव्हते घेतले, कपडे नव्हते.
हा नाश्ता करताना भेटता बस तुला पक्का दमलो.
काय आता आम्ही निघालो, आम्ही नाश्ता वगैरे केला तिथे.
काय नाश्ता केला, आता निघलो त्यांच्या. आता आता रूमवर डायरेक्ट झोपताव, दुपारचे उठताव.
रूम ह काय आपल्या
रूम आहे ना आपला बंगलाचा अख्खा
सांग ना, फुकाटचा रोवाला आल्या फुकाटचा.
फुकट चांगला. आपली गाववाली जगली, आपली गाववाली पोरांनी जगली, फुकट सर्व.
काही बाळ्यामध्ये राहायला लागले इथं.
ए काय तुंप क क तुंप ह क त्या तरी सांगा.
गाईस के तुम गाईस तुम के आमच्या बी गेली तुम के
भेटतो आम्हाला आता डायरेक्ट झोपतो आम्ही, जातो जरा फ्रेश बिश होतो.
मिठी मरदा तुझ्याला झोपताव गादी येल्ले मिनी बाहेर बसू दे बाबा भैया केस ना आई शपथ.
Bye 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 guys, भेटतो पुढे मग पुढे.
गुड मॉर्निंग सकाळ दिले कवाच आमची. हा
गाई काहीच नाही, ब्लॉग बंद आहे हो.
कवाच सकाळ दिले बघू शकता दर्शन. अजून पोरा येवाची बाकी ना आमचे. तो कुंपण दिला नाही आले दोष मला डोला आली उचकत ना और बेकार. गाईज एक गाड मयूरची गाडी पकडले, तीन गाड्या. आणि चला आता अंग धावताव ना जातो परत तिकडं दर्शनाला. बघता जी दोन तीनला जी गर्दी होणार आहे ना ती गर्दी अफाट. आपल्याला जावाला भेटन का नाही ती जावाची इच्छा नाही माझी वरती बाबा गर्दी. चला बघू काय कसं आहे ते. क्रिश I wish Krish. <laughs> चला भेटू वरती नंतर. आता सध्या बघू झोपता. पियुष सुजल पाटील बघू शकता तुम्ही, सुजल पाटील झोपले. जाम गर्दी, जाम अफाट गर्दी आहे ना. अजून पब्लिक येतेच ना, आमची पब्लिक झोपून दे नाही की बोलायचं तुम्ही. इथं पण सेटअप आहे, कुठल्या तरी पालखीचा तो नाव दिसत नाही मला. अख्खा सगळा पॅक आहे, सगळा पॅक ए टू झेड. हे चला तुम्हाला भेटतो नंतर, बाय बाय.
थोड्या मिनिटासाठी अंग काय धुवायला गेलो, अख्खा क्लायमेट चला चेंज झालं, सगळं सीन चेंज झाला आहे. बघू शकता तुम्ही पाऊस चालू झालाय. मस्त जावत होतं वरती, पण आता इच्छा मेले वरती जावाची. ओ फ्लॅश लाईट ओपन. चला बघू थांबल्यावर वरती जाऊ डायरेक्ट, आता काही सांगू शकत नाही. बघू शकता बघू शकता बघू शकता तयार तो होलतो आम्ही जावाला वरती पालखीला. वरती पालखी पण पोहोचले. सीनच चेंज केला डायरेक्ट, सीन चेंज डायरेक्ट. वेणू कसं वाटतं तुला
जाऊन आलो मी आता पण वरती.
जाऊन आला?
माझं काम मी करून आलो.
बघू शकता.
विनू भाऊ सांगते कर तुमचं
तर बघू आता पाऊस थांबल्यावर जाऊ आम्ही तिकडे वरती.
माझ्या
तवर आम्ही मजा बघायला, तवर आम्ही अशीच मजा बघतो इथूनच. पब्लिक तर सगळी बाहेरच आहे ती बघा, इथून तिथून जिथून सगळी बाहेर निघलं.
या रे या.
ही बघा इथे एक पालखी आहे, याच्या पुढे एक पालखी आहे, सगळे जवळजवळच पालखी आहे. तर चला आपण भेटू मग. Climate change direct, climate change. पाऊस आले पाऊस. हा
बाय बाय ए ए.
सो काय सांबर सांबर इडली.
तुमचा
अरे म्हणजे रनिंग दीडशे इथे त्याला इथं
थांब ए बंटे थांब, बंटे थांब, बंट्या
लात का जा
हे पण मुळे पण
शन्याचा
गाईस तर पाणी थांबले, आता बघू जावाचा प्रयत्न करतो आम्ही. आलो आलो तरी परते टेमटेम. तर वरती आमची पोरा येईल ना अजून, सुजाचा येईल ना, सुजाचा भिजत येईल ना त्यावेळी त्यांना सांगलं व्हिडिओ काढ. आता हे बघ पाऊस थांबले, आम्ही चाललो. तर चला भेटू डायरेक्ट, कुठपर्यंत जाऊ तिथपर्यंत भेटू. वरची शूटिंग तर डायरेक्ट सुजावेल आपल्याला. तर चला भेटू डायरेक्ट पुढे. हे बघा सगळी चालली, सगळीकडे ओळा ओळा करून गेला पाऊस. तर चला let's go.
पायथ्या जायला पाया भरायला पाणी तर नाही भरत. बघू शकता इथं पण अजून गर्दी पक्की आहे. आमची पब्लिक वरती गेली, आम्ही आता फक्त पुरं कसं ते वातावरण नमा जातो. आणि सकाळी व्हिडिओ घेता नाही आला, आता आलो परत दर्शन घेतलं, मस्त व्हिडिओ घेतला मी. आता जवळा जवळ जवळ घेतला, आता वरचा ते त्यावेळी केलेलं माहित नाही म्हणा. तर चला बघा मस्त आहे. पंकज आले नारळ भरायला. <laughs> चला भेटू नंतर.
गाईस बघू शकता आता आम्ही पोहोचलो अर्धे रस्त्यान. शन्या ब्लॉग नाही गारी सदर मी करतो. बघू शकता गँग चालले विनू आहे मोहिल ब्लॉगर. भेटतो आम्हाला तुम्हाला पुढे. आता पाऊस जाम पडले, भिजले बघा
सगळे अंडी भांडी लोटल्या.
भांडी भांडी लोटल्या सगळं. भेटतो पुढे तुम्हाला. एकवीरा माते की फायनली गाईस पोहोचलोय आम्ही मंदिरापाशी. खूप गर्दी आहे बघू शकता. क्लायमेट खूप चांगला झालंय.
आपला धन्यवाद देतो, आपला आभार मानतो. खाली उतरताना कोणी घाई करू नका. अगोदर महिलांना खाली उतरण्यासाठी वाट करून द्यायची आहे, त्यासाठी कृपया घाई गडबड करू नका. अगोदर महिलांना, लहान मुलांना खाली उतरू द्या. एकवीरा आईचा पालखी सोहळा, पालखीचा कार्यक्रम अतिशय आनंदात, उत्साहात आणि जल्लोषात या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यासाठी आपण सर्व भावी भक्तांनी विश्वस्त मंडळाला आणि पोलीस खात्याला चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्या ठिकाणी धुळ्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी डीवायएसपी साहेब, प्राण साहेब, तहसीलदार साहेब, एस पी साहेब, तसेच लोणावळा ग्रामीण आणि शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे सर्व कर्मचारी आणि विश्वस्त मंडळाचे सर्व विश्वस्त मंडळ यांच्या सहकार्याने ही यात्रा, ही पालखी सेवा अतिशय उत्साहात, आनंदात आणि जल्लोषात ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यासाठी या सर्वांनी मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी देवस्थानाला केलेली आहे. मी त्यांना विश्वस्त संस्थेच्या वतीने त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
वापस आम्ही चाललो दर्शनाला. सकाळी एकदा गेलतो, आता वापस चाललो दर्शनाला. बघू शकता व्ही I P entry तर नाही भेटली, पण आता चाललोय. जाम थकल्या, पाय बी बघू शकता अख्खा माखल्या हो. शन्या आला नाही, शन्या जरा प्रॉब्लेम झालेला, तब्येत नाही बरी. मीच ब्लॉग करतोय. खूप जल्लोष आहे, खूप खूप मजा आली, खूप खूप. बघू शकता दुसरा ब्लॉगर आमचा. भेटतो मला पुढे.
जय उदय उदय एकवीरा माते की.
ज्यांनी खूप मेहनत केल्यानंतर सुजाला पोहोचला इथं.
ब्लॉग
बडी बडी मशक्कत को
ब्लॉग शन्याचा व्हिडिओ करते सुजा.
या घालत ना बाई, तो उरवते नंतर आपल्याला माहिती आहे ना.
कोण?
शन्या.
माझी मना घेणार.
काय आमचं दर्शन झालेलं आता आम्ही निघतो आता खालती निघाला. खूप गर्दी झाली इथं आता बघू शकता. तुम्हाला दाखवतो पुढे काय होतं ते, नाही खालती भेटतो तुम्हाला. चला बाय. बघू शकता काय आता पाणी बी आला, आता आम्ही निघतो इथून खाली निघतो जायला.
तरुण मंडळ यांचे कोणी सदस्य असतील त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे.
पाणी बी खूप आला. सो काय आता दर्शन झालेलं आमचा सेकंड टाइम दर्शन झालं एकदम.
सेकंड नाही का, फर्स्ट टाइम मध्ये सेकंड टाइम त्यांचा.
आमचा दोन पाल्या झाला ना दर्शन, एकदम चांगलं दर्शन झालं पायथ्याशी. आता निघतो आम्ही घरी जायला. घरी जायला नाही म्हणजे खालती भेटतो मला खाली.
काय लेझर शो लागला आपटा कोळीवाडा मानाची पालखी लेझर शो चालू आहे, एक नंबर. आता दुसरे एक महाराजांची कलाकृती लेझर शो चालू आहे आईच्या डोंगरावर.
गाईज निघतो आता आम्ही आमचा जिल्हा. मस्त दर्शन बिर्शन दिले आमचं. पालखीचा वरचा ब्लॉक कसा आहे? भारी आहे ना. खालचा ब्लॉक मी नाही वरचा ब्लॉक, कारण की खाली पण कोणतरी पूजा आहे ना, वरचा नुसतं वरचा दाखवून फायदा नाही. विनय वरती जाऊन कसा वाटला?
खूप छान वाटलं.
खूप छान ना. तर चला निघतो आता. आता भेटू कुठे थांबल्यावर, नाही तर डायरेक्ट घरी. Let's go.
या या या
यो एक यो एक तिथं आमची पाच सहा जण ती झाल्यान.
या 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 या
चला सुजा पप्पी देख, ही पप्पी देख, राग गेले
नको मूड ऑफ आहे.
हो. मूड ऑफ आहे सुजाचा, मूड ऑफ आहे, कारण की सुजाला एक दिवस वस्तीला राहावाचा होता अजून.
अलग अलग सेटअप सगळे गरबा लावले काही. चला निघतोय. बाल्या मामा, ओनली बाल्या मामा. गाईज, तर आम्ही आलोय घरी, पोचलोय मस्त आरामान. एक नंबर प्रवास झाला आमचा. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि सुजल पाटील, तुम्हाला काही बोलायचं आहे का?
भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फुल सपोर्ट करा आणि आम्ही आता भेटू काय काय तरी पु- पुढच्या ठिकाण काय असं त्या नाही, डायरेक्ट आमची जत्रेला.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू. Stay tuned. <laughs> जत्रेत ना आता येईल ना पुढचा ब्लॉग येतील ना आपलं, येतील तुला करायला दिले.
हा, जत्रेलाच ना. हा, खानचा ब्लॉगचा भाऊ तुझ तुझा येईपर्यंत अख्खा मराची बरी अवस्था कोणी कोणी.
<laughs> स्टे टू नेट. मध्ये चुम्मा, तुझा चुम्मा फेमस आहे. <laughs> दे ना, दे दे.
हे काय पप्पा पे द्यावा होतं रे. ब्लॉग कोणता ना ते कायच ब्लॉग मी नाही अख्खा या केले बोलता बनवले म्हणजे तो बोलता ना शूट मीनीच केले याने काहीच केला नाही.
अरे दे. हा,
माझा चॅनल <laughs> मग तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ एडिट करून पाहिजे नसते ना, मला पेज बघा माझा, Morya creation.
पेजचं नाव सांग. Morya creation भावाचा पेज आहे, इन्स्टाला जाऊन तुम्ही त्याला ऑर्डर देऊ शकता. त्याचा एकदा व्हिडिओ चेक करा तुम्ही, मस्त प्रोफेशनल व्हिडिओ असतात त्याच्या.
याच्या डिस्क्रिप्शन मध्ये काय का ना व्हिडिओ काय लिंक टाक.
हा व्हिडिओ <laughs> माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाकतो व्हिडिओची, तुम्ही टेन्शन घेऊ नका. कुठे टाकू लिंक?
काय ते टाक.
<laughs> तर चला भेटू अशाच नवीन एक ब्लॉग मध्ये. चला stay tuned, bye bye guys. पप्पी दे, पप्पी दे, ए पप्पी दे, निघला दे कॅमेरावर टाकणार डायरेक्ट पप्पी दे.
Bye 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 bye. मग आता काय बघणार ना लोकांना.
मग जे जे जे.